नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी पूनम तुमचं सगळ्याचं खूप खूप मनापासून स्वागत करते आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आणि सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर मी आज नाही का ड्रायफ्रूटचे लाडू बनवत आहे. आता थोडीफार थंडी संपत आली आहे, पण तरी पण म्हटलं की अद्वैतची तब्येत वगैरे छान राहासाठी तर ड्रायफ्रूटचे लाडू वगैरे बनवते. तर मी त्याच्यासाठी काय काय साहित्य घेतलं आहे मी तुमच्यासोबत शेअर करते. पिस्ता घेतलेला आहे, थोडे अंजीर घेतले आहे, खारीक घेतले आहे. हे सीडलेस नव्हते, मी आता त्याच्यातलं सीड काढूनच घेतले आहे. आपला मनुका आहे, बदाम आहे आणि काजू, आणि ही थोडी खारीक पावडर आहे, ती पण हिच्यात थोडीफार टाकणार आहे. अद्वैला आवडते खारीक पावडर टाकले तर. मागच्या वेळेस मी रव्याचे लाडू बनवून त्याच्यामध्ये ॲड केली होती, त्याच्यामध्ये टाकले होते. तर अशा प्रकारे सगळं साहित्य घेतलं, जास्त नाही, थोडेसेच लाडू बनवायचे आहे मला. तर अशा प्रकारे एवढेच त्याच्यासाठी साहित्य घेतलेलं आहे. आणि आपलं तूप, आता तुपामध्ये छान असे मिक्स करून बनवणार आहे. पाहिन जमलं तर गूळ ॲड करीन, नाही तर नाही करणार. जशी आम्हाला क्वांटिटी वाटेल तशा पद्धतीने मी इथे बनवण्याचा प्रयत्न करेन. चला तर मग आता मी एक साईडला पहिले इथे गरम पाणी ठेव ठेवणार आहे, कारण अंजीर थोडे कडक असल्यामुळे गरम पाण्यात ठेवले तर आपल्याला मिक्सरमध्ये वगैरे बारीक करायला थोडं बरं पडते, म्हणून त्या साईड त्याच्यासाठी मी इथे पहिले अंजीर कोमट पाण्यात, म्हणजे गरम म्हणजे उकळतं वगैरे पाणी नाही, आपल्याला कोमट पाण्यातच अंजीर टाकायचे आहे. आणि ते सध्या थोडे छान वॉश वगैरे होऊन जातात. मग अशा पद्धतीने मी इथे गरम पाण्यात अंजीर टाकत आहे. आणि पाणी थोडं कमी झालं म्हणजे कोमट झालं की लगेच बंद करून द्यायचं, जास्त उकळायची वगैरे गरज नाही, कारण की त्याची आपल्याला बारीक पेस्ट करायची आहे. तर असे पाण्या कोमट पाण्यात टाकले की छान लवकर पद्धतीने असे ते म्हणजे पेस्ट वगैरे छान निघते. आता आपण इथे कढई ठेवली आहे, आता आपण याच्यामध्ये तूप ॲड करून घेऊया. तुम्हाला जेवढं हवं असेल तेवढं तुम्ही तुमच्या अंदाजाने इथे तूप घेऊ शकता. जास्त नाही लागत भाजण्या, म्हणजे थोडंसं परतून घेण्यापुरतं थोडंसं पोहे खायच्या चमच्याने वगैरे दोन चमचे वगैरे लागतात, दोन तीन चमचे तुम्ही तुमच्या अंदाजाने इथे करू शकता. आता बघा आपलं पाणी इकडे म्हणजे गरम होत आलं आहे, तर आता मी ह्या स्टेजला इथे गॅस बंद करते तो. आणि आता आपण याच्यामध्ये सगळे ड्रायफ्रुट्स वगैरे टाकून घेऊया. आपलं तूप छान मस्त असं गरम झालं आहे. आता आपण याच्यामध्ये काजू टाकूया.
आणि बदाम पण तुम्ही इथे याचे बारीक बारीक तुकडे पण करू शकता किंवा असं सहज असं पण करून घेऊ शकता. कारण मी इथे तुकडे याच्यासाठी नाही केले आहे, कारण की मला याची पावडर बनवायची आहे. कारण की अद्वय जशी आपण तुकड्याची लाडू बनवतो बारीक तसं नाही खात, त्याला पे बारीक भुरका हवं असते, याची पावडर हवी असते. म्हणून मी इथे असंच ठेवले, याचे बारीक कट नाही केले याला. काजू, बदाम आणि मनुका सगळं याच्यात छान असं परतून घ्यायचं तुपामध्ये. आणि हे होत आलं की याच्यामध्ये थोडे मग पिस्ता टाकायचं. लगेच पिस्ता नाही टाकायचा, कारण ते थोडं लागण्याची शक्यता वगैरे असते. आता हे बघा, याला हे बघा किती छान असा कलर आला आहे, मस्त झाला आहे. आता आपण ह्या स्टेजवर नाही का इथे पिस्ता टाकून घेणार आहोत, कारण पिस्ता लवकर लागण्याची शक्यता असते तुपामध्ये, म्हणून मग ते थोडं हे वगैरे परतून घेतल्यानंतरच टाकायचं असते. आणि हिवाळ्याच्या दिवसात ड्रायफ्रूट्सचे लाडू वगैरे, अंजीर वगैरे खायला खूप छान असते आपल्या तब्येतीसाठी. ज्यांची डिलिव्हरी झाली आहे त्या बायांसाठी वगैरे अशा प्रकारचे लाडू वगैरे छान असते. मी इथे डिंक नाही टाकला, कारण की अद्वयला नाही आवडत, म्हणून म्हटलं राहू द्या, डिंक नाही टाकत. आता बघा किती छान कलर आला आहे याला, मस्त. आता झालाय आपलं मस्त छान हे परतून वगैरे. आणि आता आपण इथे ह्या स्टेजला गॅस बंद करून द्यायचा आणि हे थोडं थंड झाल्यानंतर मग याला मिक्सरमध्ये काढून घ्यायचं. आता आपले अंजीर पण झाले, ते पण आपण आता इथे पाण्यातून बाहेर काढून ठेवूया. बघा किती छान असं झालंय मस्त, आणि लवकर लगेच तुटतात ते. हो, गरम पाण्यात टाकल्यामुळे लगेच त्यांचं बारीक तुकडे होते, आपल्याला तुकडे करायची गरज पडत नाही. मिक्सरला असे जरी आपण टाकलं तरी त्याची छान अशी पेस्ट होते. गरम पाण्यात टाकण्याचे हेच फायदे अंजीरला. नाहीतर तुम्ही असे कोरडेच फिरव, बारीक बारीक तुकडे करून कोरडेच मिक्सरला फिरवले तर ते बारीक होत नाही आणि ते मग मिक्सर मिक्सर जाम होण्याची शक्यता असते, म्हणून त्याला अशा पद्धतीने गरम पाण्यात टाकायचं आहे. आता हे थंड होण्यासाठी मी ते गरम पाण्यातून बाहेर काढून ठेवते. आता हे सगळे सुके मेवे थंड झालेले आहे. आता आपण याला थोडं मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तुम्ही बघू शकता कलर किती छान आलेला आहे. असा कलर आला तर समजून जायचं की आपलं छान मस्त परतून घेतला झालं आहे, आपलं कलर छान आला आहे याला.
छान मस्त अशी पेस्ट झाली आहे. आता आपण याला एका प्लेट्समध्ये वगैरे काढून घेऊया. काही काही आहे ठोकळ ठोकळ, तेवढं ते चालून जाते, कारण की तेवढं बारीक नाही निघून राहिलं. तर अशा पद्धतीने सगळी पेस्ट वगैरे याची खूप बारीक भुरका करून घ्यायचा. आता आपण खजूर आणि अंजीर याच्यामध्ये काढून बारीक पेस्ट करून घेऊया. हे बघा अंजीर बघा किती मस्त नरम झाले आहे, गरम पाण्यात टाकलं तर इझिली तुटून राहिले. सगळं हे छान मी असं मिक्सच काढणार आहे. नंतर मी याला मस्त छान तुपामध्ये परतून घेणार आहे. भरपूर सारे अंजीर खाल्ल्याने, रोज जरी तुम्ही दोन अंजीर खाल्ल्याने तुमची तब्येत खूप छान पद्धतीची राहते, तुम्हाला कोणताही आजार होणार नाही आणि गुडघेदुखी वगैरे तुमची खूप कमी होईल. तुमचे कोणाकोणाला हातापायांचा खूप त्रास असतो, खूप दुखतात, तर तिथे पण तुमचे आजार खूप कमी होऊन जाईल. आता आपलं सगळं काजू बदाम हे सगळ्या ड्रायफ्रूटचं वगैरे इथे बारीक पावडर केलेली आहे. आता आपण इथे दोन चम्मच तूप टाकूया छान, आणि जे आपलं खारीक आणि खजूरचं जे पेस्ट केली आहे ते आपण याच्यामध्ये छान तुपामध्ये परतून घेऊया. आता आपले छान फेण खजूर आणि अंजीर झाले, मस्त परतून घेतले. आता आपण याला ह्याच प्लेट्समध्ये वगैरे काढून घेऊया. आणि आता आपण पुन्हा याच्यात दोन चम्मच तूप ॲड करून आपलं गव्हाचं पीठ जे आहे त्याच्यात आपण टाकणार आहोत. तुम्ही तुम्हाला इथे स्किप करायचं असेल तर तुम्ही स्किप पण करू शकता, आणि नाहीतर तुम्ही याच्या याच्या बदले तुम्ही सोयाबीनचं जे आहे पीठ, सोयाबीनचं पीठ पण याच्यात टाकू शकता. आपण याच्यामध्ये दोन चम्मच तूप ॲड करणार आहे. पोहे खाच्या चमच्याने तूप तुम्ही तुमच्या अंदाजाने घेऊ शकता, तुम्हाला किती हवं आहे वगैरे. इथे मी दोन चम्मच घेत आहे.
आणि आता आपण हे तूप छान असं गरम झालं, आता आपण इथे गव्हाचं पीठ घेणार आहोत, थोडं घेणार आहोत. तुम्ही तुमच्या अंदाजाने किती लागते तुमचं ड्रायफ्रूटचं सारण तुम्ही किती पद्धतीने तयार केलं अशा पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. आता आपण इथे गव्हाचं पीठ तुपामध्ये छान असं परतून घ्यायचं. ऑप्शनल आहे, तुम्ही घेऊ शकता किंवा नाही पण घेऊ शकत. दोन्ही पद्धतीचा करता येते आपल्याला इथे लाडू. पण मी इथे याच्यामध्ये ॲड करणार आहे. तुम्ही याच्या बदले तुम्ही सो सोयाबीनचं पीठसुद्धा घेऊ शकता, कारण की सोयाबीनच्या पीठा पिठामध्ये खूप छान पौष्टिक असते, प्रोटीन वगैरे खूप छान असते त्याच्यामध्ये. नाहीतर तुम्ही याच्यामध्ये बाजरीचं पीठसुद्धा ॲड करू शकता. याला छान मस्त सोनेरी कलर येतपर्यंत परतून घ्यायचं आहे, कारण की त्यांची बाइंडिंग वगैरे हे छान पीठ केल्याने छान येते आणि चव पण खूप लागते. आपल्या ल पोटाला याचा कणकीच्या पिठाचा, बाजरी म्हणा, कणिक म्हणा, सोयाबीन म्हणा, याचा खूप छान असा पद्धतीचा आधार राहते. म्हणून तुम्ही याच्यात थोडं काय असेल ना, थोडं गव्हाचं पीठ, सोयाबीनचं पीठ, बाजरीचं पीठ ॲड करत जा थोडं. तुम्ही रवा पण याच्यात ॲड करू शकता, असं काही नाही आहे. आता याला मस्त बघा किती मस्त असा हलकासा सोनेरी कलर आलेला आहे. आता हे झालं आहे आपलं. आता हे आपण याला प्लेट्समध्ये काढून घेऊया. थोडासा थोडा पाक बनवून घेणार आहे. तर मी याच्यात थोडंसं दो च थोडंसं चमचभर इथे तूप वापरत आहे. मी इथे सगळ्या लाडूला पूर्ण लाडूला इथे गावरान तूप वापरत आहे. आता तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्हाला कसं घ्यायचं तसं घेऊ शकता, पण माझ्याकडे माझ्याकडे गावरान पद्धतीचे तूप असल्यामुळे मी इथे गावरान पद्धतीचे तूप वापरत आहे. आणि थोडा आता गूळ याच्यामध्ये ॲड करते. थोडा थोडा गुळाचा पाक त्याच्यामध्ये आपल्या ड्रायफ्रूटच्या लाडूमध्ये मी ॲड करणार आहे, कारण गूळ आपल्या गुळा गुळामुळे आपल्या शरीराला हिमोग्लोबिनचा वगैरे त्रास होत नाही. म्हणून मी मी आता हे स्पेशली लाडू अद्वैसाठी बनवत आहे, ह्याच कारणाने मी इथे गूळ वगैरे याच्यामध्ये ॲड करत आहे. सगळे ड्रायफ्रूट्स काय जे जे आहे माझ्याकडे अवेलेबल ते मी सगळे त्याच्या पद्धतीने ॲड करून घेत आहे. आता काम करता करता चहाची तलप आल्या, तर म्हणून म्हटलं इथे पहिले चहा पिते, तोपर्यंत आपल्या इकडे लाडूची तयारी तर झालेलीच आहे. आणि एक साईडने आपला इथे पाक पण होऊन राहिला आता मस्त. पा गुळाचा पाक होतपर्यंत इथे चहा रेडी असतो, कारण की चहा घेतलं की काम करण्यात एनर्जी येते. म्हणून मला तरी काम करता करता चहा घेण्याची सवय आहे. तर तुम तुम्हाला कशा पद्धतीची सवय आहे ते मी तुम्हा तुम्ही सांगा मला कमेंटमध्ये. आणि कोणाकोणाला आवडते काम करता करताना चहा वगैरे घ्यायला ते पण मला इथे सांगा.
आज अद्वय घरीच आहे कारण त्याचा आज ओपन हाऊस डे होता म्हणून तो आज घरीच थांबला आहे. आम जाऊ तसं तर आम्ही दोघं पण जाऊन आलो आहे स्कूलला. त्याचे पेपर वगैरे बघून आले, खूप छान मार्क आहे. पी टी टूचे पेपर्स होते, एवढे मस्त मार्क मिळाले त्याला, छान मार्क मिळाले ह्यावेळेस त्याला. आणि पहिल्यापेक्षा त्याचा आता जास्त थोडं छान मन रमत आहे स्कूलला. पहिले थोडं जायसाठी कंटाळा करत होता, पण आता तो स्कूलला वगैरे व्यवस्थितरित्या जाते, कधी स्कूल पाडत नाही. हे बघा आता आपल्या इकडे पाक रेडी होण्यात आला आहे थोडा. आता आपला पाक इथे रेडी झाला आहे छान गुळाचा, जास्त घट्ट नाही केला आहे, थोडा पातळ रंगाचाच आहे. आता आपण याच्यामध्ये सगळे असे जिन्नस टाकून घेऊया आणि एकजीव करून घेऊया. ही खानदेशी खारीक पावडर आहे, ते पण आपण इथे याच्यामध्ये ॲड करून घ्यायचे आहे. तुम्हाला जेवढी हवी असेल तेवढी तुम्ही ॲड ॲड करू शकता. आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. सगळे जिन्नस छान एकजीव झाले ना मस्त लाडू बांधायला काही कठीण जात नाही. आणि ह्या फ्लेमला आपल्याला गॅस असा बारीक ठेवायचा आहे. माझं हे सगळं लाडू वगैरे होतपर्यंत तिकडे एक साईडने अद्वय पण उठला होता, म्हणून मी म्हटलं अद्वयसाठी आणि माझ्यासाठी छान मस्त असा चहा करून घेते. तुपाचं गुळाचं सगळं प्रमाण वगैरे आपण अचूक घेतलं ना लाडू खूप छान पद्धतीचे बनतात, कडक पण होत नाही, जास्त घाई पण होत नाही आणि खूप नरम छान मस्त बनतात. आता इकडे आपण चहा रेडी होत आहे. अद्रक स्पेशल चहा अद्वयला हवा होता म्हणून अद् अद्वयाची इच्छा होती की त्याला थोडी सर्दी फर सर्दी वगैरे आहे, तर म्हणून म्हटलं इथे आपण छान अद्रकचा चहा वगैरे पिऊ दोघंजण मिळून. आणि इकडे आता आपला हे झालं आहे, आता ह्या स्टेजला आता आपण गॅस बंद करू. तर आपले इकडे लाडू तयार झाले आहे. बघा मी वळून वगैरे घेतले आहे लाडू, थोडाफार उशीर झाला होता मला, सगळं पाहुणे आले होते मग आता राहून गेले होते, मग आता वळले लाडू वगैरे. बघा किती छान मस्त झाले आहे. आणि एक लाडू मी तुम्हाला ओपन करून दाखवते, भरपूर सारे झाले आहे, डब्यात पण ठेवले आहे, बाकीचे अर्धे बाहेर पण आहे. हे बघा एवढे नरम मऊसूद आहे की लहान मुलांना खायला वगैरे खूप छान होते. हे बघा किती छान लवकर तोडलं गेलेलं आहे बघा. आणि खायला पण जिभेत ठेवल्या, तोंडात ठेवल्याबरोबर वळले म्हणजे विरघळतात, एवढे स्मूथ बनलेले आहे. माइंड ब्लोईंग झालेले आहे. तर मंडळी आता आम्ही बाहेर चाललो आहे जेवण करायसाठी. त्याच्या बाबाची इच्छा होती की बाहेर जेवण क करून यावे म्हणून. आणि आता इथे एक मस्त असं हॉटेल ओपन झालं आहे, तर नवीनच हॉटेल लागलं आहे, तर दोन तीन महिने झाले असेल त्याच हॉटेलमध्ये चाललो. ते हॉटेल कशा पद्धतीचं काय आहे ते मी तुम्हाला नंतर सांगते. चला तर मग.
आर्नीला एक नवीनच हॉटेल इथं ओपन झालं होतं, तर हे म्हणाले की चल आज हॉटेलमध्ये जेवण करून वगैरे येऊया येऊया. तर मग इथे आलो होतो. फॅमिली प्युअर व्हेज रेस्टॉरंट आहे, खूप छान रेस्टॉरंट, त्याची सर्व्हिस वगैरे एवढी सुंदर होती. आम्ही पहिले इथे वरती आलो होतो की वरचं सेक्शन बघायला की कसं आहे वगैरे, पण पुन्हा इच्छा झाली अद्वैची की नाही आपण खालीच बसूया म्हणून. तर मग पुन्हा खाली आलो. खाली बघा किती छान मस्त असं झालं, नवीनच ओपन आहे म्हणून क्लिनिंग वगैरे खूप छान आहे. इथे त्यांनी प्लांट्स वगैरे असे लावले होते आणि बघा किती एवढं सुंदर वाटतं, त्यांचे इंटेरियल वगैरे एवढं छान आहे, सुंदर आहे, सर्व्हिस पण खूप मस्त आहे. आणि अद्वैने बघा लगेच आल्याबरोबर पहिले इथे आईस्क्रीम खायला सुरुवात केली. आणि आमचं ठरत होतं की आम्ही काय बोलवायचं वगैरे, असं मेनू कार्ड वगैरे चालू होतं आमचं काय घ्यायचं वगैरे. अशा पद्धतीचं हॉटेल आहे आणि बॉईज वगैरे तिची सर्व्हिस बॉईज वगैरे खूप छान आहे. आता लगेच सव्वीस जानेवारी झाली होती, त्याच्यानं बलून्स वगैरे खूप छान सगळीकडे लावले होते, कारण की मुलांना पण खूप मस्त वाटत होतं. आणि एवढं क्लीन आणि स्वच्छ आहे, खूप मस्त सर्व्हिस दिली त्यांनी. आणि सगळे त्यांचे लायटिंग्स फ्रेम्स वगैरे खूप छान पद्धतीचे आहे इथे. म्हणजे तिथे आलं तरी असं वाटते खूप छान वाटलं. आणि आम्ही जेवण वगैरे करून खूप एन्जॉय केला आणि खूप मस्त आहे. बाहेरचं आहे त्यांचं, बघा किती आल्यावर किती मस्त छान लूक येतो. चला तर मग मी इथेच हा व्हिडिओ एंड करत असं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.